त्यांनी जय म्हणायचं ठरवलेलं नाही. एकाच्या काय तोंडातून जय निघाला नाही. तुम्हाला थंडी झाली का? म्हणजे तुम्हाला काय काकड्या रोग झाला काय? एवढे कोण काकडल्यावर बसले? तानाजी चालू केला. राजांच्या पराक्रमाचा झेंडा भारतवर्षाच्या कानाकोपऱ्यात नाही तर अखंड देश विदेशाच्या कानाकोपऱ्यामध्ये फडकत होता. एक आपल्या प्रतिष्ठान, प्रतिष्ठान म्हणजे आजचं पैठण, पैठण गावामध्ये एक व्यक्ती महत्व राहत होते. त्यांचं नाव होतं विश्वेश्वर भट्ट बिन दिवानकर शास्त्री उर्फ गागा भट्ट त्यांना म्हटलं जायचं. शिवाजी राजांची कीर्ती बेफान होती. काशी विश्वेश्वराच्या दरबारामध्ये यांच्या कानावर जाऊन पोहोचले. राजांच्या खास भेटीसाठी हे आले. गागा भट्ट म्हणजे मूळच्या पैठणचे. अहो, दक्षिणेत यादवांची सत्ता नष्ट झाली, अल्लाउद्दीन खिलजीने ते केली, ते राज्य नष्ट झाले आणि महाराष्ट्रात इस्लामी आक्रमण ज्यावेळेस चालू झाले त्यावेळेस तीर्थक्षेत्रे फोडली गेली, नष्ट करण्यात आली, प्रजा परागंद झाली, धर्मांतर होऊ लागली. त्यामुळे हे मूळचे पैठणचे घराणे काशी क्षेत्र या ठिकाणी स्थानापन्न झाली होती. काशी क्षेत्री यावेळी मात्र भट्ट आणि शेष हे दोन विद्वान घराणे मात्र प्रसिद्ध असायची. विद्वत्ता लपून राहत नसती हो, विद्वत्ता कधी लपून राहते का? राजांकडे जायचं ठरलं, राजगडावर राज्याभिषेकाची तयारी करायची असा मनात त्यांनी बेत आखला आणि राजांच्या भेटीसाठी निघाले. राजेही त्यांच्या स्वागतासाठी काही कोस त्यांच्या आदरातिथ्य करण्यासाठी गेले. गागा भट्टांचं स्वागत केलं गेलं. अजून काही त्यांच्याबरोबर शास्त्री, पंडित, ऋषीमुनी आले होते. सगळ्यांचं स्वागत केलं. राजांच्या कानावर त्यांनी खबर टाकली, राजे राजा, आम्हास ऐसे वाटते की आपले आपले या ठिकाणी राज्याभिषेक व्हायलाच हवा. कारण राजे, तुमचा जर राज्याभिषेक झाला नाही तर समाज मान्य म्हणून राजा तुम्हाला कोणी म्हणणार नाही. आपले हे उद्या माणसं तुम्हाला लुटारू आणि चोर दरोडेखोर म्हणायला पुढे मागे पाहणार नाहीत. बेत स्वराज्याच्या कामाचा होता नव्हे, पिढ्यान पिढ्यापासून निर्माण केलेल्या स्वराज्याचा होता. आणि हा बेत सर्वांना पटला.
राजप्रसादामध्ये अगदी राण्यांचे, अष्टप्रधानांचे महाल, राजप्रसाद, नगारखाना, महाद्वार, राजसेवकांनी लहान मोठी सगळी घराणी मात्र सगळी आता सजवायला सुरुवात झाली. रायगडावरती जगदीश्वराचं मंदिर होतं, हर हर महादेव. श्री जगदीश्वराचे मंदिर सजवले गेले. अश्वशाळा, गोशाळा, गजशाळा, 18 कारखाने, 12 महाल, माड्या, सोपे, मनोरे हे सगळं सजवलं गेलं. तयारी जय्यत चालू झाली. दत्तूभाई, तयारी कशी चालू झाली? हा हा गडावरती 20-25 हजार पाहुणी मंडळी थांबणार होते, एवढी जागा होती गडावर. आलेल्या 20,000 पाहुण्यांसाठी उभारलेले शाम्याने, मंडप, राहुट्या हे सगळं काही राजांनी जय्यत तयारी चालू केली. त्या रायगडाला टकमक टोक होता. टकमक टोक आता आलेल्या पाहुण्यांकडे टकमक पाहू लागला होता. त्या टकमक टोकाला सजवलं होतं. हिरकणी टोक सजवला होता, श्रीगोंदे टोक सजवला गेला होता. गंगासागर तलाव, कुशवर्ता तळे हे गडावर हजर होते. हजर होते म्हणजे राजांनी पाण्याच्या प्लॅनिंगसाठी ते तयार सगळं केलेलं होतं. रायगडाच्या पायथ्याला पाचाड म्हणून गाव होतं. वरचं हवामान मात्र आऊसाहेबाला मानवत नव्हतं, म्हणून आऊसाहेब पाचाडमध्ये राहायच्या. पाचाडवरून आऊसाहेबांना गडावरती आणलं गेलं. सभा मंदिरामध्ये गाद्या, लोड, पडदे, कनाते, झालरे, झुंबर, पताका, राजदरबारात चबुतरा, प्रवेश द्वारामध्ये अगदी 2 हत्ती झुलत होते. ही सगळी जय्यत तयारी केली. सगळीकडे आनंद झाला होता. हा याला सांगत होता, तो त्याला सांगत होता. जसा कृष्ण कन्हैयाच्या चरित्रामध्ये गवळण सांगे गवळणीला, तसा इथं मावळा सांगे मावळ्याला. काय अवा ऐकलं का? अरे आमच्या राजाचा राज्याभिषेक हाय. आता आमचं राज्य, आमचा राजा, आमची प्रजा, आता आमच्यावर हक्क गुलामाचा नाही. आता आम्हाला राजा भेटणार. भेटणार म्हणजे हायतच, पण समाज मान्य राजा आम्हाला भेटणार. एवढी सगळी जय्यत तयारी. राजाने जणू विनंती केली होती सर्वांना, जगवंद्य संतांनो, अरे अतृप्त पूर्वजांनो, चित्तोडच्या साध्वींनो, योगिनींनो, मानिनींनो, महाभारतातील सतींनो, सर्व धारा तीर्थांच्या पुण्यपुरुषांनो, महाराष्ट्राच्या भाग्यांच्या आनंदाच्या परमोच्च सुखाच्या वैभवशाली सर्व शुभ शकुनांनो, तुम्ही सगळे अवघे अवघे या. महाराष्ट्राच्या आणि भारताच्या सर्व देवदैवतांनो या, सर्व कुटुंबासह सर्व परिवारासह अवघे अवघे या. आमचा राजा, आमचा राजा चक्रवर्ती सम्राट होणार आहे. श्री मंगलमूर्ती मोरेश्वरा, रिद्धी सिद्धीच्या नायका विघ्नेश्वरा, सर्व आधी आपणास कळवण्यात येत आहे, आपण यावे. अरे खंडेराया, कृष्णेश्वरा, पंढरीच्या पंढरीराया, अवघे अवघे या. हातची हजार कामे टाकून या. श्रीमन्नाया, श्री महाकालिकी, श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी, जगतमंत संतांनो मंतांनो या. हळदी कुंकवाचे सडे शिंपण्यासाठी आपण रायगडावर या. तुमच्या लेकीचा लेक आता राजा होणार आहे, तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी या. तुमच्या तेजाचा औरस चौरस हा शिवराय भूपती राजेंद्र होणार आहे, आपण सगळे आशीर्वाद देण्यासाठी या. तुमच्या इच्छा साकार झालेल्या पाहायला या, कौतुकाची खैरात करण्यासाठी या. रायगडाच्या महाद्वारावर आता तोरणे चढले गेले, नगारे चौघडे शिंके ह्या कडकाडले गेले. 19 मे 29 मेला राजांची मुंज करायचं ठरवलं. पाहुणे मंडळींचं येणं चालू होता. 29 मे या दिवशी छत्रपती शिवाजी राजांची मुंज करायची ठरवली आणि पंडित बुवांना मुंज केली राजांची. महाराजांची 2 मुलं आणि 6 मुली जातीने हजर होती. महाराजांच्या लग्नाला ही आपली मुलं जातीने हजर होती. 29 मेला मुंज केली, 30 मेला महाराजांचे लग्न करण्याचे ठरवले. महाराजांचं लग्न, शिवाजी महाराजांचं. हो हो, आता राजाचं लग्न म्हणल्यानंतर आता 16 आणि 15 वर्षाची बी मुलगी तयार होईल आणि तिचा बाप बी तिला देईल की. पण राजाने जेवढ्या खेळल्या तेवढ्या आता बास. आता वयाने लहान असलेली मुलगी नाही. राजाने सुचवला महाराजांना, महाराज महाराज, आमची सोयराबाई, सकोराबाई, पुतळाबाई आमच्या ह्या राण्या आहेत. आम्हास वाटतंय तुम्हाला आमचे लग्न लावायचे आहे तर यांच्या बरोबरच लावावे. राजाने आपल्या राण्या रांगेत उभा केल्या आणि कल्पना बघा, वा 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 वा, महाराजांची 2 मुलं आणि 6 मुली जातीने शिवाजी राजांच्या वडिलाच्या आणि आईच्या लग्नाला हजर होते. हा, असं झालंय कधी तुमच्या आयुष्यात? होणार नाही, स्वप्न पाहू नका. दिवस उजाडला 4 जून. 4 जून महाराजांची सुवर्ण तुला करण्यात आली. एकूण 17 होन शिवाजी महाराजांचे सुवर्ण होन तुला करण्यासाठी लागले. एका तराजूमध्ये राजे बसले. अरे मंगलमय वातावरण, मंगलमय वातावरण. महाराजांची सुवर्ण तुला करण्याचे ठरवली. एकूण 17 होन राजांच्या वजनासाठी लागले. त्याच्यामध्ये चांदी होतं, सोनं होतं, तांब होतं, जस्त होतं, कतील होतं, लोह होतं, मुलायम तागाचे कापड होती, कापूर होते, मीठ होती, साखर होती, खिळे होते, जायफळ होतं, लोणी होतं, सुपारी होतं, ताडी होती, मसाल्याचे इत्यादी पदार्थ होती, इतर बऱ्याच काही वस्तू होती. त्याचे मोजदाद आपल्याकडे नाही, एवढा वेळही आपल्याकडे त्या नाही. महाराजांचे वजन 2 मन ठरले असे होते. महाराजांचं वजन 2 मन म्हणजे 160 पाऊंड म्हणजे 65 ते 70 किलोच्या आसपास असावा असं काहीतरी आहे. अहो अहो, हा सार्वभौमत्वाचा आनंद होता, हा स्वातंत्र्याचा स्वच्छंद आनंद होता. आता छाती ठोकून राजा सांगत होती, प्रजा सांगत होती, ऐकला का आमचा राजा, आता आमची सेना, आमचे आरमार, आमचा ध्वज, आमचे पाणी, आमचे आकाश, आमचा समुद्र, आमचा सह्याद्री, आमची मायभूमी, आमचे प्रधानमंडळ, आमची प्रजा, आमचे गुरे, आमचे पक्षी, आमचे पाखरं, आमचे वृक्षलता, आज सार्वभौम सिंहासनावर राज्याभिषेक होणार होता. आजपासून आम्ही कोणाचे गुलाम नाही, आता आम्ही स्वतंत्र झालो. जे काय आहे स्वयंभू हे सगळं आमचं. आता त्यांना मसा बोंबलत म्हणावा, तुमच्या छाताडावर पाय देण्यासाठी आज तुमचा राजा जन्माला आला. याद राखा. आता आम्ही कोण? आम्ही आमचे, आम्ही कोणाच्या गुलाम नाही. स्वतंत्र, स्वतंत्र आणि स्वतंत्र.
मंगल स्नान करून अष्टप्रधान आले, सामंत आले, रजपूत आले, राजांचे आप्त आले, पाहुणे आले, अधिकारी आले, शास्त्री आले, पंडित आले. राजप्रसाद आनंदाने सुगंधाने अत्तरानं भरून गेला. मोरोपंत आले, रामचंद्र पंत आले, अनाजी पंत आले, त्र्यंबक पंत, निराजी पंत आले, दत्ताजी पंत आले, सर सेनापती आले, चिटणीस आले, जेधे आले, बांदार आले, मावळचे देशमुख आले. अहो कोण आलं नाही? अहो सारे सारे आले, हो सारे सारे आले, संत मंडळी आले, रक्ताची जीवभावाची माणसं सारे आले. परंतु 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 राजांना दिसत नव्हती आपली जीवाभावाची काही गेलेली माणसं. तानाजी मालुसरे, सूर्याजी काकडे, मुरार बाजी देशपांडे, बाजी पासलकर, प्रतापराव गुजर, बाजीप्रभू देशपांडे, अशी कधीतरी जीवलग राजांना या वक्ताला दिसत नव्हती. अरे हजारो तरुणांनी प्राण दिला होता, हजारो स्त्रियांनी आपले मालक आपले पतिराज गमावले होते, कुंकू पुसून टाकलं होतं, आपलं सौभाग्य गमावलं होतं, हजारो आया निपुत्रिक झाल्या होत्या आणि स्वराज्य सिंहासनाला जन्माला आलं होतं. कित्येक तरी वेदना, कित्येक तरी यातना सुलतानी सत्तेच्या आजपर्यंत रयतेनं भोगल्या होत्या. अरे 18 पगड जाती धर्माच्या महापुरुषांच्या रक्ताच्या संघर्षाच्या जोरावर, घाम जाळलेल्या कष्टाच्या जोरावर स्वराज्य जन्माला आलेलं होतं. आणि आज 32 मनाच्या सिंहासनावर आमचा राजा छत्रपती होणार होता. मोरोपंत पंतप्रधान होते. हे पूर्व देशाला तुपाने भरलेला स्वर्ण कलश हातामध्ये घेऊन हजर होते. अनाजी पंत चिटणीस होते. आग्नेय दिशेला छत्र घेऊन राजांच्या पाशी उभे होते. हंबीरराव मोहिते राजे छत्रपती संभाजी राजांचे मामा, सोयराबाईचा सख्खा भाऊ हंबीरराव मोहिते सरनवत दुधाने भरलेला रौप्य कलश घेऊन दक्षिणेच्या दिशेला राजांच्या पाशी उभे होते. त्र्यंबक पंत सुमंत यांनी मात्र राजांना हवा घालण्यासाठी पंखा हातामध्ये घेतला होता आणि राजांना हवा घालत होते. रामचंद्र पंत अमात्य दह्याचा कलश घेऊन दक्षिण दिशेला हजर होते, उभे होते. दत्ताजी पंत मंत्री मोर्चेल घेऊन वायव्येस उभे होते. रघुनाथ पंत पंडितराव मधाचा कलश घेऊन उत्तरेस हजर होते, उभे होते. बाळाजी अवजी चिटणीस मात्र समद पत्र लेखन करत होते. पंडितरावांच्या जवळ सप्तगंगा, महातीर्थ, समुद्र जल वगैरे हे सगळं काही त्यांच्यापाशी होतं. गंगेचं, यमुने चैवा, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी या सगळ्या नद्यांचं पाणी आता राज्याभिषेकाच्या वक्ताला आणलं होतं. परंतु दुर्भाग्य एवढं होतं, यामधली एकही नदी राजांच्या स्वराज्यात नव्हती.
या सगळ्या नद्या जणू राजांना म्हणत होत्या, शिवबा, अरे बाळा, बाळा, आम्हाला कधी घेऊन जाणार आहेस रे स्वराज्यात? आम्हालाही कधीतरी स्वराज्यात घेऊन जाण्याचा योग लाभू देणार आहे. आम्हालाही तुझ्या स्वराज्यात यायचंय. पण या नद्यांना कधी कधी भाग्य लाभलंच नाही. काही नद्यांना कधीच नाही. जणू त्या गंगाने हे राजांना जे म्हणावं ते म्हणून गेल्या. राजांनी शब्द गंगा मातेचे ऐकले होते, पण कलशामध्ये राज्याभिषेकाला सगळ्या जातीनं गंगामय्या हजर होत्या. राजांना गंगा मातेचं स्नान केलं गेलं. माझ्या या राज्याभिषेक शतकाला तुमची हाजरी असणं गरजेचं आहेच. या तीर्थांची आणि क्षेत्रांची आता मुक्तता होणं गरजेचं आहे. राजाने त्या वक्ताला ज्या ठरवायच्या त्या गोष्टी ठरवून टाकल्या. 4 महिन्यापासून रामजी दत्ताजी चित्रे छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या सिंहासनावरती बसायचं होतं ते सिंहासन तब्बल 4 महिन्यापासून तयार करत होता. आणि या सिंहासनावरती काही नक्षी कोरले होते. भारतीय शास्त्र पद्धतीने रत्ने 32 चित्रे त्याच्यावरती कोरली होती. 32 मनाचं सिंहासन आणि या सिंहासनाला काही शिल्प चिटकवलेली होती. मग ते शिल्प होती मोत्याची, हिऱ्याची, अशी 32 मनावरती सिंहासनावरती चित्र त्याच्यावरती कोरलेली होते, त्याच्यावरती चिटकवलेली होती. किती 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 किमतीचा असावा हा खजाना. हा खजाना 32 मनाचं सिंहासन म्हणजे सोपी गोष्ट नाही. खर तर आजही रायगडावरती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी 32 मनाचा सिंहासन व्हायला हवं. महाराष्ट्र आणि भारतवर्षातील सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन केलं तर 32 मनाचा सोन्याचा सिंहासन उभा राहायला वेळ लागणार नाही. पण दुर्भाग्य आमच्या राजकर्त्यांचं, राज्यकर्ते 32 मनाचं सिंहासन उभा करायचा सोडा सोडा, पण किल्ल्यावरती लग्न करायची परवानगी देतोय. वा वा, तुझ्या बंगले आणि तुझं घर देखील लग्न करायला करायला तुला राजांच्या गडकोटात राहिले वय रे. हुकूमत गाजवायला आला महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातल्या आमच्या राजांच्या गड किल्ल्यांवर निषेध करतो अशा राज्यकर्त्यांचा आम्ही. म्हणे राजांच्या किल्ल्यावरती आता काय बनवायचं म्हणले ते, हा लॉज बनवायचे, लग्न मंडप बनवायचे. वा वा, दुर्भाग्य आमच्या राज्यकर्त्यांचं. चांगली बुद्धी यांना कधी येईल काय सांगता येणार नाही.
या सिंहासनावरती जाण्याच्या अगोदर राजाने दर्शन घेतलं कुलदैवतेचं. जगदंबा मातेला सांगितलं, आई अंबे जगदंबे जगदंबे, हे सगळं यश आणि हे सगळं कार्य तू करून घेतलेस आणि इथून पुढचे हे सगळे सगळे सुख करते कार्य तूच करून घे. कुलदैवता जगदंबा मातेचं दर्शन केलं. बाळ भट्टांचे, गागा भट्टांचे, ब्राह्मण ऋषींचे, वडीलधारी मंडळींचे, आऊसाहेबांचे राजाने दर्शन घेतलं. शिवाराजे जन्माला येण्याच्या अगोदरपासून स्वप्न पाहत होते आमच्या मासाहेब जिजाऊ की असं स्वराज्य व्हावं आणि या स्वराज्याला असा राजा असावा. आणि खुद्द आऊसाहेबाच्या रक्तातून, उदरातून, कुशीतून जन्माला आलेला मुलगाच आता 32 मनाच्या सिंहासनावरती बसणार होता. कमरेपासून वाकलेल्या, झुकलेल्या, हातामध्ये काठी घेतलेल्या, लुटू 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 मान हालत असलेल्या आऊसाहेब हे सगळं याची देहा आणि याचे डोळा पाहत होत्या. काय वाटलं असेल त्या माऊलीला, काय वाटलं असेल? जे स्वप्न याच देही याचे डोळा पाहिलं होतं ते स्वप्न आज त्या माऊलीच्या डोळ्या देखत साजरं होत होतं. काय वाटलं असेल माझ्या माऊलीला? कुंदनहारी, सुवर्णदंड, प्रतिहारी, अष्टप्रधान, चिटणीस यांच्यासह राजे आता राजसभेमध्ये पोहोचले. महाराष्ट्र नाही, भारत देश नाही, भारत देशाच्या बाहेरून इंग्रज लोक सुद्धा राजांच्या राज्याभिषेकासाठी हजर झाले. शालिवान शके 1596 ज्येष्ठ शुद्ध 13 शनिवार उषःकाली 5 वाजता महाराज सिंहासनाधीश्वर झाले आणि एकच ललकारी उडाली. एकच ललकारी होती ती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महापराक्रमे परम प्रतापे दिग्विजयी रणधुरंधर भूपती प्रजापती शूरवीर सर्वजन प्रतिपालक कुळवाडी भूषण शतकर्ते दुर्गपती गज अश्वपती भूपती भूपती गजपती चलपती हृदयपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर यशवंत कीर्तिवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणत राजा स्वराज्याचे आधी संकल्पक नौसेनेचे जनक, आधी क्रांतिकारक, स्थापत्य तज्ञ नरवीर, कर्मवीर, धनवीर, क्रांतीवीर, महाराष्ट्राच्या अस्मितेचा ज्ञानबंधू, भारतभूषण, राष्ट्रभक्त, राष्ट्राभिमानी, जद्दी मुत्सद्दी, प्रेरणादायी, स्वच्छ राजकारणी, प्रगल्भ बुद्धिमान, चारित्र्य संकल्प, ज्ञानप्रिय, जगविख्यात, प्रयत्नवादी, विज्ञानवादी, निर्व्यसनी, शक्तिपीठ, ज्ञानपीठ, प्रेमळ मित्याहारे, प्रतिभा संपन्न, संभाषण चतुर, बहुभाषिक अभिनेता, समताधिष्ठ, निस्वार्थी, कदरदार, उदार संयमी, मानवतावादी, अनभिषक, जगत मान्य, भव्य दिव्य उत्तुंग, आदर्श व्यक्तिमत्व, लोकराजा, विश्ववंद्य, जाणता राजा, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.